राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष पक्षाचा विषय नंतर मी इथे आलोय माझ्या भावासाठी मी कुठल्याही पक्षात असतो कुठेही असतो तर मी बाबासाहेबांसाठी इथं आलो असतो कारण आबासाहेब मी आमचे आदर्श एक लोक नेता कसा असावा एक लोकनेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आबासाहेब आमदार कसा असावा हे जर बघायचं असेल तर देशाच्या पाठीवर आबासाहेबांसारखं दुसरं उदाहरण मला एक किस्सा त्यांचा आठवतो ज्या वेळेला ते आमदार होते आमदारकीची त्यांची क्रम संपल्यानंतर त्यांच्या आमदार निवासामध्ये जी न्यूज पेपर कागदांची वर्तमानपत्रांची जी रद्दी असायची ती रद्दी विकून त्याच्यात आलेले पैसे सुद्धा त्यांनी शासनाकडे जमा केलेले त्या दिवशी आम्ही लोकसभेच्या वेळेला पवार साहेबांच्या बरोबर हेलिकॉप्टर आम्ही करमाळ्यावर इकडे सांगोल्याला येत होतो सभा घ्यायला मोहिते पाटील साहेबांना सांगोल्याच्या जवळ आल्यावर हेलिकॉप्टर मध्ये साहेबांनी आम्ही होतो साहेब मला दाखवत होते की राजे बघा खालचं गाव लक्षात येत आहे का कोणतं गाव तुम्ही खिडकीत खाली बघितलं तर छान डाळिंबाचे मोठमोठे बंगले होते शेतीवाडी छान दिसत होती साहेब मला म्हणाले हे आहे वाटत का तुम्हाला हे दुष्काळी गाव मी म्हटलं नाही हे कुणामुळे तुम्हाला माहिती आहे का म्हटलं साहेब कुणामुळे तर ते म्हणाले हे जे सांगोला आणि याचा सा परिसर जो तुम्हाला विकास झालेला दिसतो हे तर शंभर टक्के श्रेय फक्त आणि फक्त आबासाहेबांना या सांगोल्यासाठी पाण्याचा विषय असेल इथं तरुणांना रोजगार मिळावा म्हणून गिरणी असेल शिक्षणाच्या सुविधा असतील अनेक गोष्टी आबासाहेबांनी इथं केल्या आता येता पाहिलं एक बोर्ड ठेवत होता एका गाडीवर पाणीदार आमदार पाणीदार आमदार दुसऱ्याच्या कामावर आयत्या पीठावर रेगोट्या ओढण्याचं काम तुम्ही करता आणि मला पाणीदार आम आमदार असल्या लोकांच्या जनता विश्वास ठेवत नाही जनता आता जागरूक झालेली जनतेला कळतंय काय चांगला आहे काय वाईट आहे मला त्यांना एकच गोष्टीची आठवण करून द्यायची कि मागच्या इलेक्शनला मातीमध्ये इथल्या जनतेने तुम्हाला एक, एक संधी द्यावी तुम्ही भाऊक झाला आणि तुम्हाला एक संधी द्यावी म्हणून ज्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्हाला एक संधी दिली तुम्ही पन्नास खोके घेऊन त्या जनतेचा स्वाभिमान गाण ठेवला ही जनता हे विसरणार नाही पन्नास खोके घेऊन तुम्ही गुवाहाटीला पळून गेला मला तुम्हाला सगळ्यांना हेच विचारायचं आहे आणि सांगायचं आहे की आपला स्वाभिमान या गुवाहाटीला पळून गेलेल्या आमदाराला त्याची जागा दाखवायची वेळ इथे आलेली आहे त्यांना गुवाहाटीचा झाडी आणि डोंगर फार आवडतो पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी सांगितलं की का काय झाडी काय डोंगर एवढी जर तिथली झाडी आणि डोंगर तुम्हाला आवडत तर मला खात्री आहे की ही सांगोल्याची जनता तुम्हाला कायमच यावेळेला गुवाहाटीला पाठवणार ते आबासाहेबांच्या वर बोलतील सगळ्या पातळ्या ते सोडतील ते पन्नास कोटी मी घेऊन गेले त्याचा उपयोग तुमच्या मध्ये करतील पण मला त्यांना हेच सांगायचं आहे की गांज्याच्या झाडाने किती जरी प्रयत्न केला तर तुळशीचं पावित्र्य त्याला येत नाही त्यामुळं कोण बंडखोर आहे त्यामुळं बंडखोर कोण आहे हे म्हणायचं तुम्हाला तुम्हाला अधिकार नाही निष्ठा काय असते आपल्या जनतेच्या प्रती निष्ठा काय असते हे आपल्याला आबासाहेबांनी शिकवलं आणि त्यांच्याच विचाराचा वसा आणि वारसा घेऊन बाबासाहेब पुढे जात माझी आणि त्यांची जुनी मैत्री मी त्यांना जवळून बघतोय आबासाहेबांच्या नंतर या दोन्ही भावंडांनी स्वतःला या मातीत रोजन आबासाहेबांचा विचार रुजवण्याचा वाढवण्याचं काम इथं केलेलं आहे मिळून मिसळून ते तुमच्या सगळ्या प्रश्नांसाठी लढतात प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या हजर असतात एक सुशिक्षित उमेदवार आपल्यामध्ये आहे आज महाराष्ट्राची परिस्थिती पाहिल्यानंतर खरोखर या महाराष्ट्राला गरज आहे असे अनेक सुशिक्षित तरुण तिथे आमदार म्हणून गेले पाहिजेत आणि म्हणून ही निवडणूक तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानाची आहे मागच्या दहा वर्षामध्ये सरकारने विकास आपल्या सगळ्यांमध्ये भांडण लावायचं काम केलं मराठा विरुद्ध ओबीसी मराठा विरुद्ध धनगर आमच्या विरुद्ध तमका आणि का केलं जात तर ज्या ज्या आश्वासनाश्वासनं त्यांनी आपल्याला दिली होती की आम्ही आमक करून तरुणांना रोजगार देऊ शेतकऱ्यांना हमी भाव देऊ त्या सगळ्या गोष्टीवर हे सरकार फेल ठरले आहे दोन हजार चौदा मध्ये समाजाला सांगितलं की पहिल्या मध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देतो सगळी कॅबिनेट झाली दहा वर्षात पण आरक्षणाचा पत्ता नाही परत म्हटले हजार कोटी देऊ हजार कोटी जाऊ दे रुपयाचा पत्ता नाही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील गोर जनतेचे प्रश्न असतील मराठा समाजाचे प्रश्न असतील सगळ्या समाजाच्या बाबतीत मागच्या या सरकारची हीच भूमिका राहील त्यामुळे मला त्यांना हेच सांगायचं आहे की जी जनता